राहुल गांधींनी सीएम योगींना लिहिले पत्र, म्हणाले हाथरसला सांत्वनासाठी शब्द कमी पडले, दोषींना कठोर शिक्षा झाली पाहिजे. वीज कंपनीच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ, ऊर्जामंत्री फडणवीसांची माहिती. मूळ वेतनात एकोणीस टक्के तर सर्व भत्त्यांमध्ये पंचवीस टक्के वाढ. राज्याच्या अर्थसंकल्पात महिलांसाठी भरीव तरतूद, भगिनींनी मानले उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामतीत आभार. शेअर बाजारात घसरण, सेन्सेक्स शंभरहून अधिक अंकांनी घसरला, बँकिंग आणि मेटल शेअर्स घसरले. कसाऱ्याजवळ झाड कोसळले, रेल्वे वाहतूक सहा तास विस्कळीत, हिंगोली जनशताब्दी एक्सप्रेस मनमाडपर्यंतच. श्रींच्या पाठीशी लोड तर रुक्मिणीच्या पाठीशी तक्क्या. आषाढी यात्रेनिमित्त विठ्ठल रुक्मिणीचे सव्वीस जुलैपर्यंत चोवीस तास मुखदर्शन सुरू. मराठा आरक्षण आंदोलन, गुन्हे मागे घेण्याऐवजी एक लाख केसेस केल्या, अन्यायाचीच खात्री झाली, मनोज जरांगे पाटील. जीव वाचवणे हीच बारी यांची जिद्द, आतापर्यंत महापूर भयावहसह गुहांत अडकलेल्या चारशे एकावन्न लोकांचा बचाव. ही नीट क्लीन आहे का? आज सुनावणी. चोवीस लाख विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेत, सुप्रीम कोर्टात अडतीस याचिकांवर सुनावणी. कोरड्या टेकड्यांवर हिरवळींचे नियोजन, मही धरणाच्या काठावर लावणार तेरा प्रजातींच्या पंचवीस हजार रोपे, खड्डे असे की झाडांना नेहमीच पाणी मिळेल. जय जगन्नाथ म्हणत पहिल्याच दिवशी पाच मीटर पुढे गेला महाप्रभूंचा रथ, आज मार्गावरच पूजन आणि दर्शन यात्रा. एकशे पाच गावात एकशे बत्तीस महिलांनी प्रकाशमान केली सहा हजार सहाशे घरे, वीज देऊ शकत नाही अशा घरांमध्ये सौर ऊर्जा दिवा पोहोचवला. आरक्षण हा गरिबीत जगणाऱ्या समाजाचा मोठा आधार, हाके ओबीसींचे स्वागत दगडांनी होत असल्याचा आरोप. शिवसेना नेत्याच्या मुलाने बीएमडब्ल्यूने जोडप्याला दिली धडक, महिलेला शंभर मीटर फरफडत नेले, आरोपी दारूच्या नशेत, चालक व वडिलांस अटक. लाडकी बहिणींना देताय पण दाजींचं काय? खासदार अमोल कोल्हेंचा राज्य सरकारला टोला, मनसेने देखील केला शिंदे सरकारला सवाल.
संघटितपणे ताकद दाखवा, नेते आपोआप आकृष्ट होतील, धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे प्रांताध्यक्ष ढोले यांना प्रतिपादन. पावसाचा जोर वाढल्याने कास तलाव ओसांडला, सातारकरांच्या वर्षभराच्या पाण्याची चिंता मिटली. भरधाव कारच्या धडकेत एक जण जागीच ठार. आखाडा बाळापूर ते कळमनुरी मार्गावर डोंगरगाव येथील घटना. हरे कृष्ण हरे रामाच्या जयघोषात जगन्नाथ रथयात्रा सोहळा थाटात साजरा. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ पुणे यांचा पुढाकार. भारताने शंभर धावांनी जिंकला दुसरा टी ट्वेंटी सामना. झिम्बाब्वे एकशे चौतीस धावांवर सर्व बाद. अभिषेक शर्माचे शतक. मालिका एक एकने बराबरीत.